हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला मी काहीतरी वेगळं दाखवते. गणपतीसाठी मी जी आरतीची भांडी वगैरे आहे पितळाची, तांब्याची, ती घासायला काढली आहे. तर म्हटलं चला मी तुम्हाला दाखवते, तुम्हालाही दाखवावं कशी घासते मी, कुठल्या पावडरने घासते आणि ती कशी चमकतात. म्हणून म्हटलं चला एक व्हिडिओ घेऊया त्याचा. गडबड तर खूप आहे पण त्यातनं पण मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करते. तर चला मी तुम्हाला दाखवते की त्या पावडरची भांडी कशी निघतात आणि माझी भांडी कशी चमकतायत ते. तर चला बघूया पुढे. पाहू शकता गाईज, ही पितळेची भांडी आहे, हे दिवे आहेत, हे दिव्याच्या वरचं आहे, हे सगळे अशी भांडी आहेत. इथे तांब्याची भांडी आहे, तांबण आहे, गडवा आहे आणि इकडे घंगाळा आहे आणि इकडे दिव्याची काच आहे. तर आता मी तुम्हाला हे सगळं <laughs> घासून दाखवते. तुम्ही म्हणताल आता हा काय प्रकार घासून दाखवायचा, पण तुम्हाला मी दाखवते की खूप चकचकीत आणि अशी सुंदर भांडे निघतात या पावडरने. पंचवीस रुपयाचाच हा पुडा आहे आणि याने मी आता तुम्हाला या पावडरने भांडी घासून दाखवते आणि चांदीची भांडी पण मी याच पावडरने तुम्हाला घासून दाखवते. तर चला आता बघा मी कशी घासते देवाची सगळी भांडी. इथे मी सगळ्या भांड्यांवरती असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही, ही पावडर घेतली आहे मी आणि पावडर लावून अशी भांडी मी आता घासत आहे. पाहू शकता एकदम चकचकीत अशी भांडी निघतात, खूप वेळ पण लागत नाही. धुवून पण तुम्हाला दाखवणार आहे मी. पाहू शकता असं काळ पांढरी पावडर असते पण घासून अशी ती काळपट होते. पाहू शकता तुम्ही अशी स्वच्छ भांडी. मला अशी स्वच्छ भांडी घासायला खूप आवडतात. पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला सगळी भांडी घासून आणि धुवून पण दाखवते. गाईज पाहू शकता तुम्ही, घासतानाच दिस तुम्हाला कळत असेल की भांडी किती चकचकीत निघतात ते. पाहू शकता. हे पहा, सगळी भांडी मी तुम्हाला घासून आणि धुवून दाखवते. भरभर भरभर अशी भांडी होतात, खूप जास्त जोर पण नाही लावावा लागत, पटपट पटपट अशी भांडी होतात घासून. थोडासा जोर लागतो पण खूप पण असा नाही लागत, पटकन निघतात. भांडी स्वच्छ असल्यावरती सगळ्यांना आवडतात. पितळाची भांडी आणि खराब पण लवकर होतात.
पाहू शकता तुम्ही, स्वच्छ अशी भांडी निघतात आहे. धुतल्यानंतर गाईज तुम्हाला कळेलच की आपली भांडी कशी निघाली चकचकीत ते. पंधरा मिनिटामध्ये सगळी भांडी आपली घासून होतील, दहा मिनिटामध्येच होतील. पाहू शकता तुम्ही कसं काळं काळं होतंय, पावडरने घासल्यावर असं काळं काळं होतंय. असं व्यवस्थित असं सगळीकडनं पावडर अशी घासून घासून. आता आपण जितकी भांडी घासून झाली तितकी धुवून घेऊयात, कारण त्यांना डाग नाही पडू म्हणून जास्त वेळ ठेवल्यावरती त्याला डाग पडतात. तर आता बघा आपली एवढी भांडी घासून झालेली आहे, पाच मिनिटातच आपली एवढी भांडी घासून झाली. आता मी तुम्हाला ती धुवून पण दाखवते कशी निघाल्यात आपली भांडी ते. भांडी आपल्याला छान अशी चोळून धुवायची आहे गाईज. बघू शकता किती सुंदर आपली भांडी निघाली आहेत. आणि याला सुकवायची आहे आपल्याला आणि पुसून सुकवायची आहे, म्हणजे डाग पडत नाही. पाहू शकता तुम्ही. पहा, गाईज, कशी निघाली आपली भांडी पाहू शकता तुम्ही, किती चकचकीत निघाली आहे. आता मी दुसरी पण भांडी घासायला घेते ती. बघा, आता तुम्हाला मी धुवून दाखवते कशी निघाले. गाईज, हे पाहू शकता तुम्ही, ही तांब्याची भांडी किती चकचकीत निघाली आहे, हे पहा. आता मी तामण पण घासून घेते आणि ते पण तुम्हाला दाखवते. तामण आपले घासून झाले ते स्वच्छ, आता धुवून दाखवते तुम्हाला. पाहू शकता गाईज, किती छान निघलं आहे ताट. फक्त धुताना आपल्याला व्यवस्थित पावडर चोळून धुवायची आहे, म्हणजे डाग नाही पडत, आणि पुसूनच आपल्याला ते वाळवायचे आहेत. याला आपण पावडर लावून ठेवली होती थोडा वेळ, आता हे पण घासून घेऊ आपण.
गाईज, हे पाहू शकता तुम्ही, ही तांब्याची भांडी किती चकचकीत निघाली आहे. हे पहा. आता मी तामण पण घासून घेते आणि ते पण तुम्हाला दाखवते. गाईज, ही सगळी भांडी घासून झाली आहेत, पाहू शकता. भांडी कशी चमकतायत, चकचक चकचक करतायत बघा. सगळी भांडी मी घासून घेतली आहे इथे आणि भांडी पण आपली छान अशी वाळली आहे, पाहू शकता तुम्ही. आवडली का मग तुम्हाला मी घासलेली भांडी? आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. खूप छान भांडी चमकतायत आणि वाळली पण आहेत एकदम व्यवस्थित अशी. आणि गाईज, भांडी पुसूनच वाळवायची आहे, म्हणजे डाग पडत नाही. तुम्ही पाहू शकता एकाही भांड्याला डाग असा पडलेला नाही आहे, बिलकुल डाग नाही पडलेले, कारण मी पुसून पुसून वाळत घातले होते, त्यामुळे अजिबात डाग पडले नाही आहेत. तर कसा वाटला आजचा माझा ब्लॉग? तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर प्लीज माझ्याला चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.